भारतीय लोकांना याबद्दल पुष्कळ माहीत असेल, त्यामुळे मी काही ऐतिहासिक पैलूंमध्ये जाणार नाही. पण एक महान राजा होऊन गेला.
Chhatrapati Shivaji Maharaj, you know.
Shivaji एक महान राजा किंवा सम्राट होते, ज्यांना बरं का एका प्रकारचा प्रचंड सन्मान मिळाला आहे त्यांच्या त्यांच्या प्रशासनासाठी, त्यांच्या शौर्यासाठी आणि ज्या युद्धनीती वापरून त्या काळात ते कसे लढले त्यांना प्रचंड मान आहे, खास करून महाराष्ट्रामध्ये. तर शिवाजी महाराज आजही महत्त्वाचे आहेत त्यांच्या प्रशासनाच्या शैलीमुळे. अगदी प्रगत आणि जागरूक स्वरूपाचं प्रशासन त्यांनी केलं. खूप कमी लोकांना त्यांच्या प्रशासनाबद्दल माहिती आहे. साधारणपणे लोकांना फक्त त्यांच्या युद्धनीतीबद्दल माहिती आहे, ज्याचं कौतुक केलं जातं. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट होती त्यांची प्रशासनाची शैली. खूपच प्रगत प्रशासन केलं त्यांनी त्यांच्या राज्यासाठी. तर त्यांचे गुरु होते समर्थ रामदास. एक दिवस शिवाजी महालाच्या बाल्कनीमध्ये उभे होते. त्यांना दिसलं की त्यांचे गुरु घरोघरी कटोरे घेऊन फिरतायत भिक्षा मागत. त्यांना वाटलं, हे काय माझे गुरु रस्त्यावर भिक्षा मागतायत? मी राजा आहे, माझे गुरु त्यांना रस्त्यावर भिक्षा मागायला लागू नये ते तर. मग त्यांनी बाळाजी पंतांना बोलवलं, ते त्यांचे सहाय्यक होते. एक चिठ्ठी लिहिली आणि त्यांच्याबरोबर पाठवली, कृपया जाऊन ही गुरूंच्या पायाशी ठेवा. म्हणून त्यांनी जाऊन ती चिठ्ठी गुरूंच्या पायाशी ठेवली. रामदासांनी ती उचलून वाचली आणि ते हसले. दुसऱ्या दिवशी ते आले महालात आणि म्हणाले, ह्या चिठ्ठीमध्ये शिवाजींनी लिहिलं होतं की मी माझं संपूर्ण राज्य तुमच्या पायाशी ठेवत आहे. तुम्ही राज्यासोबत आणि माझ्यासोबत तुम्हाला हवं ते करू शकता. तर रामदास म्हणाले, आता जेव्हा की तू तुझं राज्य सोडून मला देऊन टाकलंयस, तुझा काय करण्याचा विचार आहे? मग शिवाजी म्हणाले, सद्गुरुजी, तुम्ही काय म्हणाल ते, तुम्ही माझे सद्गुरू आहात, तुम्ही जे काही म्हणाल ते मी करीन आणि मला फक्त तुमच्याबरोबर राहून सेवा करायची आहे, एवढंच मला करायचं आहे. मग रामदासांकडे आणखीन एक भिक्षेची कटोरी होती. म्हणाले, हे घे. आणि दोघे जण रस्त्यावर भिक्षा मागायला गेले, राजा आणि guru. लोक जेव्हा guru त्यांच्या घरी आले तेव्हा त्यांना वाटलं की असंच कोणीतरी भिक्षा मागतंय आणि त्यांनी काहीतरी दिलं. आता महाराज आले, मग प्रचंड आदराने त्यांनी जमेल ते दिलं. आजकालच फक्त जर कोणीतरी भिकारी दारात आला तर लोक शिजवलेलं अन्न देत आहेत, उरलेलं अन्न देत आहेत, सर्व प्रकारच्या गोष्टी. पण पूर्वी या संस्कृतीमध्ये असं कधीच झालं नाही. ते फक्त धान्य द्यायचे, तांदूळ, डाळ, बरं का, अशा प्रकारे. मग ते घेऊन त्यांचं अन्न शिजवून खायचं असं असायचं. तर त्यांची भिक्षा मागून झाल्यावर ते गेले नदीच्या जवळ आणि गुरूंनी एक छोटं जेवण बनवलं, साधं जेवण, त्या दिवशी जे काही मिळालं होतं त्यातून. आणि त्यांचं खाऊन झाल्यावर जे काही उरलं होतं ते शिवाजी महाराज, जे काही आता राजा नव्हते, त्यांनी खाल्लं. आणि ते दोघं झाडाखाली बसले होते आणि शिवाजी हसून म्हणाले, आता जेव्हा तुम्ही मला चोवीस तासांमध्ये भिकारी बनवलंय, आणखी काय करणार आहात तुम्ही माझ्यासोबत? मग रामदास म्हणाले, ह्याला म्हणतात गेरवा, म्हणजे भगव्या रंगाचं एक कापड. त्यांनी हे भगवं कापड दिलं जे त्यांच्या अंगावर होतं आणि त्यांनी काढून दिलं. आणि ते म्हणाले, हेच तुझा झेंडा म्हणून वापर आणि परत जाऊन राज्य कर, पण एवढंच लक्षात ठेव की हे तुझं राज्य नाही आहे. जर तुम्हाला लक्षात असेल की हे तुझ्या मालकीचं नाही आहे, यावर तुझा अधिकार नाही आहे आणि तुझी लोकांसाठी सर्वोत्तम शक्य ते करायची तयारी आहे, याच भावनेने तू राज्य केलं पाहिजेस. म्हणून शिवाजी महाराजांनी कायम ते भगवं वस्त्र झेंडा म्हणून वापरलं आणि त्यांनी राज्याचं प्रशासन शक्य तेवढ्या अत्यंत प्रगत आणि जागरूक पद्धतीनं केलं. ही गोष्ट मी तुम्हाला का सांगतोय की शिवाजी महाराज एवढ्या उंचीवर पोहोचले, आज ते लोकांच्या मनात आणि हृदयात जिवंत आहेत, कारण ते कृपेच्या छायेत राहिले. त्यांनी युद्ध लढली अनेकानेक, पण कायम पूर्णपणे संतुलित, कधीच रागात नाही, कधीच द्वेषात नाही, कधी कशात वाहत गेले नाही, सतत जे गरजेचं आहे ते करत गेले.
कृपाशक्ती हे तुम्हाला मिळू शकणारं सर्वात मोठं वरदान आहे. एकदा का कृपेचा तुमच्या आयुष्यात प्रवेश झाला, मग अगदी लहान सहान गोष्टसुद्धा, मी कृपेसाठी कसा पात्र बनू? कृपा म्हणजे असं काही नाही की कुठून तरी कुठल्या तरी एका दिशेतून येते. जशी गुरुत्वाकर्षण शक्ती आहे तशीच कृपाशक्ती सदैव उपस्थित आहे आणि कितीतरी मोठ्या स्तरावर, कारण गुरुत्वाकर्षण फक्त ठराविक अंतरापर्यंत काम करतं. कृपा ही या सृष्टीचा मूळ आधार आहे, पण तुम्ही ती ग्रहण करण्यासाठी उपलब्ध नसता जर तुमच्या व्यक्तित्वाच्या भिंती खूप मजबूत असतील तर. जर तुम्ही विरक्त बनलात तर हळूहळू या भिंती विरून जातील. आता यातून कृपाशक्ती पाझरू लागते. तुमच्यातलं सर्व काही कृपेला जवळ आणतं.